Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम मित्रांनो, भीम विचारमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, काल नुकतीच बीजेपी आणि शिवसेना यांची युती झालेली आहे. तर ह्या युतीनंतर RPI गटाचे रामदास आठवले यांना एकही सीट मिळालेले नाही. तर या संदर्भात आपण चर्चा करूया माझे मित्र सहकारी किरण गांगुर्डे यांच्याशी. जय भीम किरण.
जय भीम मनोज.
किरण, आता जी युती झालेली आहे आणि RPI गटाचे रामदास आठवले आणि सामाजिक न्याय मंत्री म्हणून ओळखले जाणारे रामदास आठवले यांना एकही सीट मिळाले नाही, तर या संदर्भात तुझं काय म्हणणं आहे?
बरोबर. ऍक्च्युली रामदास आठवले यांनी एक सीटची मागणी केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला दक्षिण पश्चिम मुंबईची किंवा मध्य मुंबईची एक सीट द्या. असा हा यांचा फॉर्म्युला ठरला की 23 जागांवर शिवसेना लढवणार आहे, 24-25 जागांवर मे बी बीजेपी लढवणार आहे. तर ह्या फॉर्म्युल्यानुसार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांना एक सुद्धा सीट ही देण्यात आलेली नाही अलायन्समध्ये. तर कुठेतरी हे आठवलेंचं इथं दुखणं झालंय की अजूनही त्यांना आशा आहे की भाजपाकडून त्यांना एक सीट तरी महाराष्ट्रात मिळेल, पण ती अजूनही त्यांना दिलेली नाही. तर बहुतेक इथं RPIचा पत्ता कट होण्याचे चिन्ह इथे दिसत आहे NDA मधून.
किरण, तुला काय वाटतं की रामदास आठवलेची वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील होऊ शकता का बीजेपीच्या या निर्णयानंतर?
मला याच्यावर बिलकुल नाही वाटत रामदास आठवले वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील होण्याची चिन्ह जवळजवळ नाहीच आहेत. कारण की ज्या पद्धतीने आठवलेंचे जे निर्णय घेण्यात आले, आठवलेंचे सामाजिक केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री होते, राज्य केंद्रीय मंत्री असताना त्यांनी भीमा कोरेगाव सारख्या हल्ल्याच्या वेळेस सुद्धा मागणी, बहुजन समाजाकडून मागणी असतानाही त्यांनी भीमा कोरेगावच्या वेळेस सुद्धा मंत्रिपदाचा राजीनामा नाही दिलेला. तसेच इतर जे 13 पॉईंट रोस्टरच्या विरुद्ध सरकारने जो निर्णय घेतला, याच्यात जे आरक्षणाचं जे एक प्रकारे इनडायरेक्टली आरक्षण नष्ट करण्यात आलं, याच्यावर सुद्धा त्यांनी स्टँड नाही घेतलेला. तर अशा वेळेस बहुजन समाज हा आठवलेंसोबत जवळजवळ नाहीच आहे. याच्यात SC ST OBC minority या तिन्ही प्रकारचा वर्ग आला. तर अशा वेळेस बाळासाहेब आंबेडकर जे महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी ह्याचं जे नेतृत्व करतायत, त्यांनी आठवलेंबद्दल आधीपासून धोरण जाहीर केलंय की आठवलेंना आम्ही ओळखत नाही. तर कुठेतरी आठवलेंना आता जवळजवळ NDA मध्ये जाण्याची त्यांची, म्हणजे भाजपा शिवसेनेसोबतही जाण्याची वाट बंद झालेली दिसते. वंचित बहुजन आघाडीतही त्यांची वाट बंद झालेली दिसते. आता काँग्रेस सोबत बघूयात NCP काँग्रेसचं काय होतं, पण त्यांनी पण त्यांचे सीट्स डिक्लेअर केलेले आहेत. तर जवळजवळ इथे RPI असे संपत चालली, म्हणजे त्यांना स्वबळावर इथे निवडणुका लढवाव्या लागतील.
ओके किरण, तर तुला काय वाटतं RPI गटाचे रामदास आठवले यांच्या पार्टीचं भविष्य काय असू शकतं यानंतर?
बाबासाहेबांच्या बहुजन समाजवादी बहुजन चळवळीपासून आतापर्यंत <coughs> भरपूर इतर नेते आले, पक्ष आले, त्यांना मोठमोठे मंत्रिपदही मिळाले. पण जी खरी बहुजन समाजाबद्दल काम करण्याचे जे त्यांनी कामं केले, आपण असं नाकारू नाही शकत. पण जी खऱ्या पद्धतीने जे लोकांचं नेतृत्व इथे दिसायला हवं होतं, जे करायला हवं होतं, ते त्यांच्याकडून काही प्रमाणात नाही झालेलं दिसून येतं. तर इथे मला वाटतं की इथे ज्या पद्धतीने इतर जसे पक्ष, छोटे मोठे पक्ष येतात, त्याच्यानंतर नष्ट पावतात, तसं भविष्यात RPIचे होण्याचे इथे चिन्ह इथे मला दिसत आहेत. भविष्यात आठवलेंचा जो मार्ग असेल तो मुश्किलच आहे. येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने भाजपा आणि शिवसेना यांनी एक प्रकारे पत्ताच साफ केलाय आपण बोलू शकतो इथे. पण बघूयात आता, राजनीती आहे, काही होऊ शकतं.
किरण, माझा एक शेवटचा प्रश्न होता की RPI गटाचे रामदास आठवलेजी हे बहुजन समाजाचा खऱ्या अर्थाने नेतृत्व करत असताना दिसता का?
आजच्या घडीला भरपूर अशा पार्ट्या आहेत, पक्ष आहेत किंवा नेते पण आहेत. आपण ते स्वतःला प्रतिनिधी मानतात बहुजन समाजाचं, पण खऱ्या अर्थाने स्वयंघोषित स्वतःला नेता मानणं आणि नेता असणं या दोन गोष्टींमध्ये फरक असतो. तर कुठेतरी इथे ज्या पद्धतीने आपण मागच्या काही सभा ज्या झाल्या आठवलेंच्या, त्या सभांमध्ये जी तोडफोड झाली, त्याच्यानंतर कल्याणमध्ये त्यांच्याच एका कार्यकर्त्याने कल्याणच्या येथील एका सभेमध्ये आठवलेंवरच हल्ला केला होता. तर याच्यातून कुठेतरी भाजपा आणि शिवसेना सारखे पक्ष किंवा या पक्षांनाही वाटायला लागलं की जर या नेत्याचा जर समाजात पर्टिक्युलर नेत्याच्या मागे नसेल, ज्या ज्या नेत्याचा समाजात किंवा कार्यकर्तेच त्याच्या जर मागे नसतील, तर अशा नेत्याचा किंवा अशा पार्टीचा आपल्याला काय उपयोग होईल. तर कुठेतरी ही एक भीती जी वाटते की ह्या नेता पर्टिक्युलर समाजाचे प्रतिनिधित्व करत नाही, या भीतीपोटी जी रिपब्लिकन पार्टी यांना युतीमध्ये सामील करण्याचं बहुतेक भाजपा आणि शिवसेनेने इथं नाकारलेलं दिसतंय. झाला बहुजनांच्या नेतृत्वाचा प्रश्न, तर रामदास आठवले हे बहुजनांचे नेते आहेत, जय भीम समाजातही त्यांचं भरपूर त्यांचं नाव आहे. पण कुठेतरी त्यांनी जो आत्ता जो काही निर्णय चुकीचे घेतले बोलू शकतो आपण, किंवा काही त्यांचं काही गोष्टी चुकल्यात, काही त्यांचे निर्णय चुकले, याच्यामुळे कुठेतरी बहुजन समाजाच्या मनात एक त्यांच्याबद्दल एक चीड किंवा संताप आहे. तो संताप येत्या लोकसभा निवडणुकीत आपल्यावर नको निघायला, याच्या खबरदारीसाठी ही कुठेतरी भाजपा शिवसेनेने खेळी येथे केलेली दिसून येते असे मला वाटते.
धन्यवाद किरण. बघूया रामदास आठवले यांना शिवसेना बीजेपी मध्ये सामील करता की नाही, याबद्दल भीम विचारवर अपडेट येतच राहील. तोपर्यंत बघत राहा भीम विचार. जय भीम, जय भारत.
जय भीम सर्वांना.